श्री स्वामी समर्थ. Medical career guidance मध्ये आपलं स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक नवीन विषयाबद्दलची माहिती पाहणार आहोत. आधार कार्ड हे आपल्या सर्वांनाच माहित आहे. आधार कार्ड प्रमाणेच विद्यार्थ्यांसाठी शिक्षण मंत्रालय घेऊन आलं आहे APAAR card. NEET 2025च्या परीक्षेचा फॉर्म भरताना हे APAAR card असणं खूप गरजेचं आहे. तर हे APAAR card आहे काय, ते आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहूयात. ज्याप्रमाणे आधार कार्ड हे आपल्या दैनंदिन जीवनातील व्यवहारासोबत लिंक असतं, जसं की बँकेतील व्यवहार, पॅन कार्ड, ड्रायव्हिंग लायसन्स या सगळ्या गोष्टींशी आपलं आधार कार्ड हे लिंक असतं. आधार कार्ड हे दैनंदिन जीवनातील व्यवहार करताना वापरलं जातं. त्याच पद्धतीने APAAR card हे विद्यार्थ्याच्या शैक्षणिक जीवनामध्ये ज्या काही गोष्टी कराव्या लागतात, जसं की विद्यार्थ्याचा एका शाळेतून दुसऱ्या शाळेत प्रवेश घेणं किंवा शाळेतील शिक्षण झाल्यानंतर 11वी 12वीसाठी प्रवेश घेणं किंवा 12वीचं शिक्षण झाल्यानंतर कॉलेजसाठी उच्च शिक्षणासाठी प्रवेश घेणं, यासाठी जी काही डॉक्युमेंट्स लागतात ती आपण सध्या मॅन्युअली देत आहोत, म्हणजे झेरॉक्सच्या फॉर्ममध्ये म्हणा किंवा हार्ड कॉपीमध्ये आपण सध्या देत असतो. तर आता हे APAAR कार्डच्या सहाय्याने काय होणार आहे, तर APAAR कार्डच्या सहाय्याने ही सगळी जी डॉक्युमेंट्स आहेत तर ही आपल्या APAAR कार्डला लिंक केली जाणार आहे आणि त्यामुळे ही सगळी कामं डिजिटल फॉर्ममध्ये होणार आहेत. या सगळ्या गोष्टी डिजिटल करण्यासाठी APAAR कार्डद्वारे प्रत्येक विद्यार्थ्याला एक डिजिटल 12 अंकी युनिक आयडेंटिफिकेशन नंबर दिला जाणार आहे. APAAR कार्डची माहिती आता खाली दिलेल्या लिंकवर आपण पाहू शकता. या लिंकवर आपण जेव्हा क्लिक करतो तेव्हा पुढे दिल्याप्रमाणे एक विंडो तुम्हाला ओपन केलेली दिसेल. या लिंकवर क्लिक केल्यावर स्क्रीनवर दिसते अशी विंडो ओपन होते. या विंडोमध्ये सर्वात पहिला आपण पाहूयात की अपारचा लॉंग फॉर्म काय आहे. अपारचा लॉंग फॉर्म आहे Automated Permanent Academic Account Registry. हा एक भारत सरकारने सुरू केलेला One Nation One Student ID उपक्रम आहे. अकॅडमिक अकाउंट रजिस्ट्री म्हणजे विद्यार्थ्याच्या जीवनामध्ये जो काही शैक्षणिक डेटा जनरेट होत असतो, हा डेटा परमनंटली या कार्डवर त्यावरील 12 अंकी आयडीच्या माध्यमातून सेव्ह करून कायमस्वरूपी रजिस्टर केला जाणार आहे. आता आपण बघूयात मग APAAR कार्डची प्रमुख वैशिष्ट्ये काय आहेत ते. APAAR कार्डची प्रमुख वैशिष्ट्ये काय आहेत? एक नंबर, प्रत्येक विद्यार्थ्यासाठी 12 डिजिट युनिक आयडी असणार आहे. त्याचप्रमाणे APAAR card हे प्रत्येक विद्यार्थ्यासाठी त्याच्या संपूर्ण शैक्षणिक जीवनाची एक ओळख असणार आहे. विद्यार्थ्यांनी त्याच्या शैक्षणिक जीवनामध्ये मिळवलेल्या सर्व पदव्या, सर्टिफिकेट्स व अचिव्हमेंट्स APAAR कार्डच्या माध्यमातून स्टोअर केल्या जाणार आहेत. शैक्षणिक जीवनामध्ये एका इन्स्टिट्यूटमधनं दुसऱ्या इन्स्टिट्यूटमध्ये ऍडमिशन घेणं किंवा शाळा बदलणं APAAR कार्डच्या माध्यमातून सोपं होणार आहे.
APAAR card काढण्यासाठी विद्यार्थ्याचं आधार कार्ड हे अपडेटेड असणं गरजेचं आहे, कारण की आधार कार्डवरचा डेटा हा अपार कार्डशी मॅच होणं खूप महत्वाचं आहे. म्हणून तुमच्या कार्डवरील विद्यार्थ्याचं नाव, त्याचा मोबाईल नंबर, त्याचा ईमेल ID, त्याचबरोबर त्याची बर्थ डेट, त्याचप्रमाणे त्याच्या आईचं नाव, वडिलांचं नाव हे सगळं अपडेट करून ठेवणं महत्वाचं आहे. या सगळ्या गोष्टी बरोबर आहेत का हे याची खात्री करून घ्या आणि त्यानंतरच APAAR card काढण्यासाठी रजिस्टर करा. APAAR card हे कसं काढायचं हे आपण पुढील व्हिडिओमध्ये डिटेल पाहणार आहोत. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच शेअर करा, लाईक करा आणि अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर आजच सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.